mahi's किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मक्याचा टेस्टी खमंग चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत टेस्टी मक्याचा चिवडा बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो प्रमाणात मक्याचा चिवडा घेतला आहे. तर हा चिवडा आपल्याला कडकडीत तेलात तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मध्ये आपण एक मक्याचा पोह्या टाकायचा. पोहावर तळून आला की समजायचं तेल मस्त कडकडीत गरम झालंय. एक एक मूठ टाकून आपण मक्याचा चिवडा तळून घ्यायचा. पटकन वरती आला की लगेचच आपण झाऱ्याने काढून घ्यायचा. उशीरपर्यंत तळला तर हा चिवडा तेलकट होऊ शकतो. तळून झाला आहे तर राहिलेल्या तेलामध्ये आपण शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचं. तर शेंगदाणे तळताना हळू खाली वरती करायचं, म्हणजे दोन्ही साईड खरपूस भाजल्या जातात. तळलेले शेंगदाणे आपण लगेचच चिवड्यामध्ये टाकून घ्यायचं. लगेचच आपण येथे खोबऱ्याच्या चकत्या तळून घ्यायच्या. तो पण थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाला की ह्या चकत्या काढून घ्यायच्या. आपण येथे डाळ पण तळून घ्यायचं. डाळ पण थोडासा रंग चेंज झाला की आपण डाळ पण लगेचच काढून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता तळताना गॅसची फ्लेम फुल ठेवायची, कारण कढीपत्त्यामध्ये ओलसरपणा असतो, तो निघून जातो आणि कुरकुरीत असा कढीपत्ता तळून होतो. राहिलेल्या तेलामध्ये आपण 1 चमचा जिरे, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हे फक्त लाल तिखट आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा चाट मसाला आहे. मक्याच्या चिवड्यामध्ये चाट मसाला टाकला की मक्याचा चिवडा खूप टेस्टी बनतो. तर आता आपण हे सर्व तेलामध्ये टाकून मस्त मिक्स करायचं आणि चिवड्यावरती गरम गरम आहे तोपर्यंत पसरून घेऊया. ते 1 चमचा पिठी साखर टाकायची, म्हणजे तिखट गोड मक्याचा चिवडा खायला खूप एकदम टेस्टी लागतो. तर आता आपण हा सगळा चिवडा चमच्याने मिक्स करून घेऊया. येथे झटपट कुरकुरीत टेस्टी मक्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे.